सप्रेम जय भीम. राज्यामध्ये जाती अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत. Atrocity with murder, atrocity in administration आणि ॲट्रॉसिटी विथ फिजिकल असॉल्ट अशा प्रकारच्या अनेक ॲट्रॉसिटीच्या नव्या नव्या घटना आपल्या समोर येत आहेत. ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना समान अशा प्रकारचेच अनुभव आहेत. पोलीस तो गुन्हा दाखल करून घेत नाही. गुन्हा जरी दाखल करून घेतला तर आरोपींना अटक करत नाही. आरोपींना अटक करत नाही इथपर्यंत एक वेळ समजू शकतो आपण, पण आरोपींना अटकपूर्व जामिनामध्ये सहयोग होईल अशा प्रकारची देखील भूमिका घेत आहे. यासारखे अनेक प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत. एकीकडे जाती अत्याचाराच्या घटना वाढत असताना जाती अत्याचाराला प्रतिबंध करणारा कायदा म्हणजेच भारतीय संसदेने पारित केलेला अनुसूचित जाती जमातीच्या अत्याचारास प्रतिबंध करणारा कायदा एकोणीसशे एकोणनव्वद सुधारित दोन हजार सोळा याची अंमलबजावणी करताना मात्र सगळीकडे कुचराई होते, त्याची पायमल्ली होते, असंच एकंदरीत चित्र आहे. आणि या संदर्भामध्ये कार्यकर्ते, ॲट्रॉसिटीवर काम करणारे कार्यकर्ते आणि विशेषतः ॲट्रॉसिटीने पीडित असलेले व्यक्ती हे हवालदिल झालेले आहेत. ॲट्रॉसिटी कायदा नेमका काय आहे, ॲट्रॉसिटी कायद्याची नेमकी कार्यपद्धती काय आहे, ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये फिर्यादीला, साक्षीदारांना काय काय संरक्षण मिळालेले आहेत याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असणं अपेक्षित आहे. ॲट्रॉसिटीच्या राज्यातील घटनांचं, देशातील घटनांचं करंट स्टेटस काय आहे, न्यायालयाचा ॲट्रॉसिटीच्या घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, न्यायालयीन निकाल या संदर्भामध्ये विशेष चर्चा होणं अपेक्षित आहे. विशेषतः जे कार्यकर्ते म्हणून वावरतात, ज्यांना ॲट्रॉसिटीच्या प्रश्नांना तोंड द्यायचं आहे, अशा कार्यकर्त्यांसाठी आम्ही एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केले आहे. तीन मार्च रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी Navyug banquet hall, Dhole Patil road, Pune railway station जवळ याचं आम्ही आयोजन केले. यामध्ये अनेक मान्यवर लोक सहभागी होणार आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असतील, ॲट्रॉसिटीमध्ये प्रॅक्टिस करणारे, व्हिक्टिम्सच्या बाजूने प्रॅक्टिस करणारे विशेष सरकारी वकील असतील, कार्यकर्ते असतील, पीडित कुटुंबीय असतील, या सगळ्यांशी एक चांगली चर्चा, विचारविनिमय करण्याचा हा एक दिवसीय कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत होणार असल्यामुळे त्यामध्ये दुपारच्या वेळेत आपण जेवणाची व्यवस्था केलेली चांगल्या पद्धतीची. हा कार्यक्रम फक्त निमंत्रित किंवा ज्यांना याची नोंदणी करतील अशाच लोकांसाठी हा कार्यक्रम आपण केलेला आहे. नोंदणीसाठी आपण एक नंबर डिस्प्ले केलेला आहे, अठ्ठ्याण्णव बावीस शून्य अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पाच. मी पुन्हा एकदा सांगतो, nine eight two two zero nine eight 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 five या नंबरवर आपल्याला कॉल करून आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनशिवाय कुणालाही त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. आणखीन एक बाब या ठिकाणी सांगायची की या प्रशिक्षणासाठी सहभागी होणाऱ्या व्यक्तींवर साधारणपणे सातशे ते आठशे रुपये आयोजकांचे खर्च होणार आहेत.
परंतु आयोजकांचा यावेळचा मन मानस जो आहे आमचा तो खूप वेगळा आहे की या हे प्रशिक्षण शिबिर जे आहे ते अतिशय गंभीरतेने व्हावं आणि याच्यामध्ये ज्यांना खऱ्या अर्थानं याचा लाभ घ्यायचा आहे अशाच लोकांची एंट्री व्हावी, म्हणून आपण याच्यामध्ये नाममात्र दोनशे रुपये आपण त्याच्यामध्ये चार्ज ठेवलेला आहे. दोनशे रुपये आपल्याला त्याच्यासाठी पेड करायचे, कारण याच्यामध्ये आपल्याला स्टेशनरी मिळणार आहे, काही साहित्य उपलब्ध करून मिळणार आहे, जेवणाचा वेळ जेवण त्याच्यामध्ये मिळणार आहे, चहा पाणी त्याच्यामध्ये मिळणार आहे, असं सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि निश्चित तुम्हाला लक्षात घ्या की ही फीस जी आहे केवळ नाममात्र आहे, एक रजिस्ट्रेशन प्रोसेससाठी आहे. मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो, जे ॲट्रॉसिटीच्या प्रश्नावर, जातीअंताच्या प्रश्नावर काम करणारे कार्यकर्ते असतील, संस्था असतील, संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांच्या प्रतिनिधींनी यामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. तसेच जे ॲट्रॉसिटीच्या प्रश्नावर दीर्घकाळ लढा लढत आहेत, त्यांच्या केसेस प्रलंबित आहेत, त्यांनी सुद्धा या याच्यामध्ये सहभागी हो, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम. मी राहुल डंबाळे.